उद्धव ठाकरेंच्या एका प्रश्नाने तिघेही डिवचले गेले. फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचे बजेटविषयीचं ज्ञानच उघडं पाडलं. अर्थमंत्री ajitpawar यांनी मंगळवारी लोकसभा निवडणुकीपूर्वीचा राज्याचा हंगामी अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधकांनी नेहमीच्या प्रथेप्रमाणे त्यामधील उणिवा काढल्या. उद्धव ठाकरे यांनी अजित पवारांचा अर्थसंकल्प हंगामी नव्हे तर पूर्ण अर्थसंकल्प आणि घोषणांचा पाऊस होता अशी टिप्पणी केली. उद्धव ठाकरे यांच्या एका टिप्पणीमुळे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis काहीसे डिवचले गेले. या तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदेत एकापाठोपाठ एक असा उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्याचा समाचार घेतला. मुख्यमंत्री eknathshinde यांना उद्धव ठाकरे यांनी अर्थसंकल्पावर केलेल्या टीकेबाबत विचारणा करण्यात आली. त्याला उत्तर देताना eknathshinde यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे हा पूर्ण बजेट आणि घोषणांचा पाऊस होता असे म्हणतात, याचा अर्थ निवडणुका समोर आहेत म्हणून बजेट मांडायचंच नाही का, असा सवाल eknathshinde यांनी उपस्थित केला. या पत्रकार परिषदेवेळी उद्धव ठाकरे यांच्या टीकेला उत्तर देताना eknathshinde, ajitpawar आणि devendrafadnavis या तीनही नेत्यांची एकी दिसून आली. प्रसारमाध्यमांनी खरं तर हा प्रश्न eknathshinde यांना विचारला होता, पण त्यावेळी बाजूला उभ्या असलेल्या अर्थमंत्री ajitpawar यांना राहवलं नाही. शिंदेंचं बोलणं सुरू असताना अजित पवारांनी मध्येच उडी घेत उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं. त्यांनी म्हटलंय की ज्यावेळी आम्ही दोघं त्यांच्या सरकारमध्ये होतो तेव्हा उद्धव ठाकरे माझं कौतुक करायचे. अर्थसंकल्पाबाबत बोलताना ते म्हणायचे की फार छान आहे, फार छान आहे. आता मी इकडे आहे म्हणून ते यावेळी वेगळी भूमिका घेत आहेत असं ajitpawar म्हणाले आहेत.
कारण अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स या संपावरती आहेत, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जात नाही. जे शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये पाहिलं आपण की डॉक्टरांच्या विना, उपचाराविना, औषधाविना गेल्या वर्षभरात मृत्यू घडलेले आहेत, तिकडे लक्ष दिले गेलेले नाहीयेत. पण नवीन शासकीय विद्यालय, नवीन हॉस्पिटल, बेड्स वाढवणार या अशा काही ज्या घोषणा आहेत त्या बघितल्यानंतर नवीन रस्त्यांच्या घोषणा, पहिल्या ज्या घोषणा आहेत त्यांचं काय झालं याचा पाठपुरावा कुठेच दिसत नाहीये. मात्र नवीन घोषणा करायच्या आणि मृगजळाचा पाठलाग करायला लावायचं असं ह्या एक सरकारचं धोरण दिसतंय.
उद्धव ठाकरे म्हणाले हा इंटरिम बजेट नव्हता तर तो पूर्ण बजेट आणि घोषणांचा पाऊस होता असं उद्धव ठाकरे म्हणाले.
म्हणजे आता निवडणुका समोर आहेत म्हणून बजेट करायचं नाही आणि त्यांना विरोधी पक्षाला दुसरं काय.
मी ज्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये होतो, आम्ही दोघं, मी तसा अर्थसंकल्प केलं की ते माझं कौतुक करायचे, फार छान आहे, फार छान आहे. आता मी इकडे आहे म्हणून ते म्हणतात तसं, त्याला काय अर्थ नाही, दुसरं काय नाही.
नाही, महत्वाचं म्हणजे उद्धवजींनी स्पष्टपणे केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमात सांगितलं, प्रांजळपणे सांगितलं, मला बजेट वगैरे मधलं काहीच कळत नाही, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर बोलू शकत नाही, त्यामुळे ते लक्षातच येतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.